मला वाटतं ती माझी हॅरेसमेंट केलेली आहे, मला जे नाही ते बोलले. आणि हेच असताना कुमठेकर साहेब यांना ही माझी हॅरेसमेंट केली. तसेच बीडीओ साहेब, ह्या बीडीओ साहेबांना मला 2 महिने कसल्याही प्रकारचा टाळाटाळी केलेली आहे, काही करू दिलं नाही. त्याच्याकरता मला आत्मदान करण्याकरता माझी जागा मला परत करावी, नाही तर मला आत्मदान करण्याकरता परवानगी द्यावी. एवढंच नाही तर मला प्रत्येक वेळेस मला दाब देऊ लागलेले आहेत. माझा पसारा पूर्ण गायब केलेला आहे. माझा पसारा गायब करून माझ्या भावाला सहकार्य करणारे परिपूर्ण अधिकारी निलंबित करावे, नाहीतर मी असताना आत्मदान केल्याशिवाय राहणार नाही. हे पूर्ण निलंबित करावे. हेच असणारा कुमठेकर बीडीओ साहेब, हेच असणारी कोण, हे असणारी ग्रामसेवक आहे, सरपंच आहे, ह्यांना निलंबित करावं, नाही तर मला परवानगी द्यावी. हेच असणारे मला आणि मला सतत त्रास देणारे, माझ्याकडून मला 50,000 मागणारे आणि 50,000 दे, नाही तर तुला इथून काय करू, तुझा जीव तू सांभाळ, नाही तर मला 50,000 रुपये दे, असे म्हणणारे अधिकारी यांना निलंबित करावं. आणि मला सतत असणारे त्रास देऊ लागले. माझ्या घरी येऊन शिवीगाळी करतात. तुझ्या कुटुंबाचा जीव जर वाचवायचा असेल तर तू माघार घे, नाही तर तुझा जीव आणि पूर्ण कुटुंबाचा जीव आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, असे म्हणणारे हा ग्रामसेवक, सरपंच, हे तसेच असणारे कोण बीडीओ हे आणि कुमठेकर हे असणारे विस्तार अधिकारी यांनी मला सतत असताना दाब दिलेला आहे. आणि दाब देऊन आज 2 महिने झालं मी कसल्याही प्रकारचं अन्न, मला शुगर आहे, मला बीपी आहे आणि मी 3 दिवस उपोषण केलं तरी मला न्याय मिळाला नाही. मला पत्र दिलेलं आहे आणि पत्र देऊन माझी फसवणूक केली आणि फसवणूक केल्याच्या नंतर मला त्या ग्रामपंचायतमध्ये दररोज थांबायचं. मी आलो, आता तुम्हाला तुमचं तुमचं करून देते, असं मला कित्येक दिवस घातले या ग्रामसेवकनं आणि मला काही कसल्या प्रकारचं काही करून दिलेलं नाही. तसंच नाही, आणि तिथं आल्याच्या नंतर ताई करून द्या, करून द्या म्हणलं, नाही नाही, माझा मी काय माझे शिके विसरले, माझी तब्येत बरोबर नाही, मी करून देऊ, थोडं थांबा, 4 दिवस थांबा. 4 दिवसाला गेल्याच्या नंतर मी तिथं दिवसभर थांबायचं, दिवसभर थांबायचं, आलेच मी आत्ता आलेच, मी आत्ता आलेच. मी दीड दीड असे 10-5 दिवस घालून टाकले, उपाशी तपाशी तिथं राहिलो तरी मला ह्या ग्रामसेवकनं माझी जागा मला परत केली नाही. आणि मी 1985-86 पासून तिथं रहिवासी असताना माझा कब्जा ह्याने उडवलेला आहे. 1985-86 पासून मी तिथं राहत असताना माझा कब्जा उडवलेला आहे आणि कब्जा उडवून माझ्या नावाला आळा टाकला आणि माझ्या नावाला आळा टाकून माझ्या भावाच्या नावानं ते अटक केलेलं आहे. असे असणारे हे एवढे अन्यायी, अन्यायी कोण हे असणारे अन्यायी, ह्या अन्यायाला निलंबित करा, नाही तर मला आत्महत्या करण्याकरता परवानगी द्या, माझा जागा मला परत करा आणि ह्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे आणि ह्यांना निलंबित करावं. ही माझ्या तळतळून असणारे काय मला अत्यंत त्रास होऊ लागलेला आहे. हे बघा, माझ्याकडे बाटल्या आहेत. मी आत्ता
नाही, बाटली घेऊन
<laughs>
तुम्हाला देताना बघू द्या आम्हाला. तुम्ही सारखा, तुम्ही ड्रेसवर सारखा तुम्ही.
नाही, नाही, तुम्ही काय करू? माझ्या हातात राहू दे, मी काही करू नाही, मी काही करू शकत नाही. अहो, मला
बघू द्या मला.
बघू द्या ना.
बघायचं काय बघायचं?
नाही, नाही, सोडू नका, सोडू नका. आत्मदहन केल्याशिवाय आपल्याला राहायचं नाही. या भ्रष्टाचारी सरपंच, गणसरगावचे मनमानी कारभार सरपंच, ग्रामसेवक जगताप मॅडम, दीपाली जगताप मॅडम आणि सरपंच दरेकर आणि गट विकास अधिकारी सुमित जाधव यांनी आमच्या कुटुंबावर, विस्तार अधिकारी कुमटेकर यांनी आमच्या कुटुंबाला एकदम असं बेदखल केले आमच्या जागेतून. यांनी आम्हाला मरण्यास परवानगी द्यावी. आम्ही शिवसाहेबाच्या दाराला आज न्याय मागण्यासाठी आलो. माझ्या वडिलाला गुडघ्याचा त्रास आहे. माझ्या वडिलाला जवळपास आज 3 महिने झाले शुगर बीपी असून त्यांनी रेणापूर तहसीलच्या समोर 24, 25, 26 तारखेला उपोषण केलं. त्यांना बीपी शुगर असून माझ्या वडिलाची आज एकदम तब्येत अशी खालावलेली आहे. आम्ही वारंवार यांना चर्चा केल्या, पत्र केले, ग्रामपंचायत, आमची गंजरगाव ग्रामपंचायतला पत्र व्यवहार केला. बीडीओ हे सगळे संगनमताने, सुमित जाधव बीडीओ यांना आमच्याकडे व्हिडिओ आणि पत्रकारांना व्हिडिओ पाठवले. आम्हाला हे संगनमताचे आहेत आणि आम्हाला म्हणतात काय नाही, थांबा.
तुम्ही सरकार
नाही. त्यांना निलंबित केल्याशिवाय सुमित जाधव गट विकास अधिकारी यांना हे अधिकृत कामे अनधिकृत करत आहेत, त्यांना निलंबित करावं.
1985 पासून तिथं मी राहत होतो. त्या जाग्यात राहत असताना मला 20-25 वर्षाची अट आहेत. हा, मी कर पावत्या भरले आहेत आणि कर पावत्या भरलेल्या असून सुद्धा ह्याने ते माझं नाव खुललं आणि माझ्या नावाच्या माझ्या भावाच्या नावाने केलेलं आहे आणि माझ्या भावाच्या नावानं करून मला सतत दाब देऊ लागले. मी उपोषण केलं, किती दिवस? 3 दिवस उपोषण केलं आणि 3 दिवस उपोषण करून पुन्हा मला काय शाश्वतीने पत्र दिलं आणि पत्र दिल्याच्या नंतर परत त्यांना विचारल्याच्या नंतर आज देऊ उद्या देऊन पुन्हा सांगितलं तुमची जागाच नाही, आम्ही अधिकृत मध्ये घालू जागा आणि अंगणवाडी बांधू, नाही तर 50,000 रुपये मला द्या, नाही 50,000 दिले तर तुमचं पहिल्यासारखं नाव करून देते. असे सगळे हे कोण अधिकारी, ग्रामसेवक, तसाच बीडीओ साहेब, कुमटेकर साहेब आणि सरपंच आणि सर्व असले जे आम्ही समिती एक वेळेस समितीच निंदा म्हणायचे, एक वेळेस तुमचा जागाच नाही म्हणायचे, एक वेळेस आम्हाला पत्राच्या आधारे आम्ही केले म्हणायचे असं. आणि सतत मला दाब देऊन हेच ग्रामसेवकने माझ्या घरी येऊन माझी हार्समेंट केली. हार्समेंट करून मला वाटेल ते बोलले आणि मला ग्रामपंचायत गेल्याच्या नंतर माझ्या मंडळीला ग्रामपंचायतच्या बाहेर हाकललं. तुझं काय बाई इथं इथं म्हणून माझ्या ग्रामपंचायतच्या बाहेर माझ्या मंडळीला हाकललं आणि मला माझी हॅरसमेंट तिथे करू लागले. आणि वेळोवेळी मी काय काय कागदपत्र मागितले असताना मला एकही कागदपत्र ह्यांनी दिलेलं नाही आणि कागदपत्र नाही देता त्यांनी माझे गेले की जाणारेच माझे हॅरसमेंट करू लागलेले आहेत.
आणि मला जीव मारण्याची धमकी दिली. माझ्या भावाला सर्व असणारे सहकार्य ह्या अधिकाऱ्याचा आहे, ह्या सरपंचाचा आहे, ग्रामसेवकचा आहे. आणि मला माझ्या जीवा त्यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. धोका असल्यामुळं शासनानं मला मला काय करावं, माझी जागा मला परत करावी आणि माझी जागा परत करून ह्यांना निलंबित करावं, ह्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. परत हे असणारा अन्याय गाव कुठेही होऊ नये असं माझ्या मनाची इच्छा आहे. आणि सर्व माझ्या ह्यांच्यापासून जीवाला धोका आहे आणि मला धोका असल्यामुळं हे सतत मला धमकी आणि दाब देऊ लागलेले आहेत. दाब देऊन सतत मला मला हिंडण्या फिरण्याची सुद्धा भीती वाटू लागलेली आहे. मला हिंडण्या फिरण्याची भीती वाटू लागली आहे. माझ्या कुटुंबाचा, मी जर कुठे राहणार गेलो तर माझ्या कुटुंबाचं काय होईल अशी माझी चिंता, मला अन्न गोड लागत नाही अशी ह्यांच्यापासून मला भीती निर्माण झालेली आहे.